जाम्या म्हणजे तुझी साईज नाही आहे त्याच्यामध्ये.
सेल बिल काय रे, काय नाही. प्राइस बघ, 700 रुपये. भावल्या बघा, भावल्या कशा उभ्या आहेत लाल कलरच्या, म्हणजे मस्त आहेत दोन्ही पण. चल, Hello everyone, welcome back to our channel. So बऱ्याच दिवसापासून जागृती बोलते की आपण झुडिओला जाऊया, झुडिओला जाऊया. तर आम्हाला काय टाईम काय भेटतच नव्हता, कारण आमचा ऑलरेडी इकडे पसारा पडलेला आहे, तो पण अजून काही क्लिअर झालेला नाही, त्याच्यामुळे टाईम नव्हता. तर म्हटलं आज टाईमात टाईम काढला आहे आणि बोलू चल जाऊया. आणि ही बघा रेडी होऊन बसले एकदम. ही बघा शॉपिंग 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 बोलल्यानंतर कशी रेडी होऊन बसले.
हॅलो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि हा पोराने मला सकाळपासून बोलतोय लवकर लवकर आटप, तुला आज मी घेऊन जातोय झुडिओला. आणि मी मस्त पटापट पटापट काम आटपली का तर मला जायचं होतं शॉपिंग करायला झुडिओला. आणि लवकर रेडी झाले, बोलतोय बाबू झोपला ना की आपण लगेच जाऊयात. हा बाबू झोपल्याला 1 तास झालाय आणि मी मस्त लगेच रेडी झाले आणि ते बसले चल चल मागे लागले, जाऊ जाऊ जाऊ. आणि आता किती वाजलेत रे?
4:30 वाजले.
अर्धा तास झाला मी रेडी होऊन आणि बाबू झोपून 1 तास झालाय.
चल 2 तासामध्ये आपल्याला रिटर्न. 4:30, हा 4:30.
मी ते बसले जाऊ जाऊ, आता तो रेडी झालाय, चल चल बोलतोय. आणि मला शॉपिंग करून देशील ना?
100%. आज शॉपिंगलाच चाललो आपण खास.
आम्ही मागे 2-3 वेळा गेलेलो नव्हते एवढं छान कलेक्शन आलेलं. आणि आज तरी आलं असेल तर ठीक आहे, कारण की मला खरेदी करायची आहे भरपूर सारी. बाबूची आम्ही थोडीफार दादरला मस्त खरेदी केलेली आहे. बाबूला आता काय नाही घ्यायचं, बाबूची जाम खरेदी झालेली आहे. आता माझीच फक्त राहिली आहे, निकेशची राहिलेली आहे. कशासाठी रे?
चल अशीच करून ठेवतोय, कुठे ते कुठे जर गेलो तर अचानक.
<laughs> कारण की जायचं असतं आमचं आधीच आमचं प्लॅनिंग ठरतं, आधीच नाही सॉरी, एक दिवस आधी 2 दिवस आधी आमचं प्लॅन ठरतं आणि मग काय कपडे नाहीत आमच्याकडे, म्हणून आम्ही अशी मध्ये शॉपिंग करून ठेवतो. मध्येच मुलं असतं शॉपिंगला जाऊयात म्हणून. आता ह्याच्या मागे कोण असं मी 2-3 व्हिडिओ इंस्टाग्रामवर वगैरे रील्स बघितलेले आहेत की झुडिओला सेल लागलाय सेल लागलाय, पण तो खरं कुठं माहीत नाहीये. त्याच्यासाठी आम्ही आज चाललोय. सेल लागला असेल तर ठीक आहे, नसेल लागला तरी पण घ्यायचंच आहे, जर आवडलं तर आम्ही घेतोच नेहमी. सो चला आता तुम्ही पण आमच्यासोबत झुडिओला काय काय घेणार आहे ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघणारच आहात की, आणि खरोखर सेल लागलाय का ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेल. चलो. आणि फायनली आम्ही निघालो. तर इथे बघा श्रीयू मस्त गार झोपलेला आणि डॅडाने त्याला उचलला तसं लगेच उठला. आणि अजून आम्ही झोपेत आहोत पण लगेच खुश झालेलो आहोत. कुठे चाललोय तर फिरायला चाललोय, हाय ना पपडी? कुठे चाललीस? आम्हाला जरा उचललं, नवीन कपडे घातले की आम्ही खुश. डॅडा
हा चला झुडिओला. तर काय करू, जायला पाहिजे. ऑर्डर आली बारीकशी, जायला तर पाहिजे ना.
चलो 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 चिलियो झोप तरी तू गाई कर गाई कर. ए बाबडी, आमचा मूड नाही तुम्हाला हाय बाय करायला.
सो फायनली झुडिओच्या बाहेर, आता जाणार झुडिओच्या आतमध्ये.
ट्रान्सपरंट आहे का?
यार पहिलाच टी शर्ट आवडला हा बघा. सेल बिल काय रे, काय नाही, प्राइस बघ 700 रुपये. हा
कसली इथे काय ना 700 रुपये.
मग
छान वाटते.
बघ ट्रायल करून बघ,
एक ह्यातला घेतलेला आहे ना तो हाफ वाला माझ्याकडे.
बघ ट्रायल करून तर बघ. सेल बिल काय रे, आहेत तेवढंच आहे. भावल्या बघा, भावल्या कशा उभ्या आहेत लाल कलरच्या.
चल चल चल.
<laughs> हे बघा कपडे किती घेतलेत दाखव. एवढे घेतले, ट्रायल करायचे आहेत. आणि ट्रायलला इकडे लाईन लागलेली आहे, बरीच लाईन आहे.
आणि एका टाइम 5 क्रॉस आत घेऊन देतात, पण माझे जास्त आहेत, 5 पेक्षा भरपूर जास्त आहेत.
ते कधी ट्रायल होईल आणि आम्ही इथून कधी निघू, एवढी लाईन कधी संपणार आहे?
इथे पॅन्ट बघ. कुठे घाबरवलं त्याने.
ए चल, कुठे पण फिरायला जातो येड्या, आम्हाला दिसला पाहिजेस ना.
चल माझे बघला.
ये चल, किती मजा वाटते, दोन दोन प्रियान दिसतात तर.
हे कुठे गेला बोला हा. ए हे पण, हे बघ हे बघ.
हा चल चल. अरे वा,
ए मम्मा कुठे आहे? ए मम्मा कुठे आहे?
शर्ट बघा कसा चॉईस आहे. अरे यार खतरनाक शर्ट चॉईस आहे.
<laughs> मला आवडला जाम्या, म्हणजे तुझी साईज नाही आहे त्याच्यामध्ये.
अजून ट्राय करून बघतो, ट्राय करून बघ.
आणि ह्या पोरकाना एवढा त्रास देतोय ना बाई. पिल्लू ए बाबडी हसते. लपाछपी खेळतोय, लपाछपी.
थांब मी घालून आला. ट्रायल करून.
हा जा जा.
छपला बघा, एवढा आहेत ऑलरेडी, तरी पण ही घेऊ का ती घेऊ, किती चेंज केले. कंटाळा आला रे बाबा. हा घे, ही मस्त वाटते, ती पण मस्त वाटते, भारी आहे. घे दोन्ही पण घे, चल. ब्लॅक पण घे, सिल्वर पण घे, मस्त आहेत दोन्ही पण. चल
चला झाली शॉपिंग बाबा एकदाची. एकदाची म्हणजे एवढी पण का पूर्ण झालेली नाही.
आहे. एक दोनच मला टॉप घेतलेत आणि निकेशला आणि श्रीला घेतले बस. चला आता डायरेक्ट घरी.
All time favourite 6 flavour, 6 flavour ना, बुंदीवाली, बुंदीवाली पाणीपुरी.
पाणी नाही नाही, बुंदीवाली. आणि तुला दाबेली पाहिजे?
मला दाबेली, म्हणजे घरी जाऊन नाश्ता नको करायला, त्रास नको ना तेवढा.
येऊ
फक्त जेवायला सुकट बनव मस्त, आंबट सुकट.
काहीतरी बनवायला लागेल, दुपारचं जेवण संपलं.
चालेल. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
दमला दमला तो. बाबू डान्स करा होता बापाची नाचा. श्रीयू
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी अरे
अरे गाडी कुठे चालली? ला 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 ला.
ए थोडं
अरे वा वा वा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. ए शी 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 शी, no no no.
मामाकडे या, मामाकडे या. कशा विठ्ठल आमच्या नाचतोय. आले बाबले, या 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 या.
अशा नाचतो विठ्ठल.
कुठे गेलेलास तू?
शेन बाबू कुठे गेलेला?
मस्त आम्ही झुडिओला शॉपिंग केली, खाऊ खाल्ला आणि मग घरी आलो, बाप्पा केला. बोल, मी पण आता खाऊ खाल्ला आणि मस्त बाप्पाची गाणी ऐकतोय. तो बघ, तो बघ श्रीयू.
ए हे काय चालू आहे तुझं?
हा बाई, हर्षला बघ. एक तिगलिक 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 गोडोबा. आला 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 अब्दा अब्दा.
अरे पॅन्ट गळायला लागली श्रियान.
त्या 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 त्या. ती बघ, ती सगळ्यांना काहीतरी बोल, बोल सगळ्यांना हॅलो बोल.
श्रियान हॅलो बोल, हॅलो. ए हरी ओम विठ्ठला.
ए काकाजी
आगदा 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 आगदा.
काय त्या आया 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 बबडी आया आया आया. तर आता किती वाजले?
8 वाजले.
8 वाजले. अजून जेवण बनवायचं आहे. आणि काय आम्हाला आमचा अशीच ह्याच्या मागं टाइमपास, मजा मस्ती, त्याला बोलायला शिकवणं, त्याला हसवणं, तोच आम्हाला जास्त हसवत बसतो. आणि कुठल्या टेन्शन मध्ये असं तर सगळं टेन्शन फ्री. आता सगळा पसारा काढणार थोडं थोड्या वेळात ना बाबडी. चला तर मग आता इथेच ब्लॉग एंड करते. मस्तपैकी झुडिओला गेलो, शॉपिंग मनासारखी.
नाही केली, म्हणजे जास्त काय नाही आवडलं तिथं म्हणून नाही घेतलं. निकेशला आज जास्त खर्च नाही दिला ना निकेश?
आज थोडासाच खर्च झाला.
आणि काय मला दोन तीन वस्तू घेतल्या. हे नाही घ्यायचं आणि श्रीला घेतलं आणि निकेशला पण घेतलं. तिघांना पण थोडी, कोणालाच राग नको यायला म्हणून तिघांना पण घेतलं आम्ही. आणि मग उद्याच्या ब्लॉग मध्ये आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय कर, बाय कर.
अरे वा.
आमची शायनिंग गेली बघा, आमची शायनिंग गेली बघा.